कणभर तीळ मनभर प्रेम, तिळाचा गोडवा आपुलकी वाढवा. तिळागुळासारख्याच गोड गोड छान छान कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मजेत असायलाच हवं. मस्त मस्त रेसिपीज खा आणि स्वस्थ राहा. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या मराठवाडा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आपल्या मराठवाडा किचन कडून तुम्हाला व तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या खूप सगळ्या तिळगुळासारख्या गोड गोड शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुख, समृद्धी, आरोग्य आणि भरभराटीचं जावो ही स्वामी समर्थ चरणी प्रार्थना. मैत्रिणींनो, आपल्या मराठवाडा किचन मध्ये नेहमीच आपण अगदी खायला पौष्टिक, दिसायला छान आणि बनवायला सोप्या रेसिपीज बनवत असतो. कमीत कमी वेळात, कमीत कमी खर्चात आणि कमीत कमी साहित्यात आपला रेसिपी बनवण्याचा मराठवाडा किचनचा नेहमीच प्रयत्न असतो. आपल्या मराठवाडा किचन मधल्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात ते मात्र आपल्या मराठवाडा किचनला कमेंट करून सांगायला विसरू नका. मैत्रिणींनो, आपल्या मराठवाडा किचन मध्ये संक्रांती विशेष भरपूर अशा आपण तिळगुळाच्या रेसिपीज दाखवलेल्या आहेत. तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे काय होईल, तुमच्यापर्यंत आपल्या मराठवाडा किचन मधल्या रोज नवनवीन पारंपरिक आणि जे सण उत्सव किंवा मग ऋतूनुसार आपण रेसिपी दाखवत आहोत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि घरी बसून तुम्ही सुद्धा मराठवाडा किचनच्या पद्धतीने रेसिपीज बनवू शकताय आणि त्याचा आस्वाद घेऊ शकताय. परत एकदा मैत्रिणींनो, तुम्हाला मी आपल्या मराठवाडा किचन कडून अश्विनी मनापासून खूप सगळ्या अशा तिळगुळासारख्या गोड गोड शुभेच्छा देत आहे. चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण उद्या अशाच काहीतरी नवीन आणि पारंपरिक एखाद्या नवीन हटके रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.